नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पुणे अपघातातील आरोपी विशाल अग्रवालवर शाई फेकण्याचा प्रयत्न, वंदे मातरम संघटना आक्रमक, रात्री 11 नंतर पब बंद करण्याची मागणी. 8 दिवसांपासून बेपत्ता बांगलादेशी खासदाराचा मृतदेह कोलकात्यात सापडला. पोलिसांनी म्हटले ही पूर्वनियोजित हत्या, 3 जणांना अटक, उपचारासाठी भारतात आले होते. साप साप म्हणून भुई धोपटणे सोडून द्या, लोक तुम्हाला नाकारतात कारण तुमचा अभ्यास कच्चा, धंगेकरांना मोहोळ यांनी फटकारले. दारू सोडण्याची औषध घेतल्यामुळे दोघांचा मृत्यू, 2 जण गंभीर. चंद्रपूरच्या भद्रावती तालुक्यातील घटना. माझ्यामुळेच त्यांचे अनेक मंत्री घरी बसले, 12 वर्षानंतर त्यांना जाग का आली माहिती नाही, अण्णा हजारेंचा शरद पवारांवर घणाघात. अल्पवयीन आरोपीच्या आजोबांचे अंडरवर्ल्डशी संबंध, छोटा राजनला दिली होती माझी सुपारी, शिंदे गटाच्या नेत्याचा मोठा आरोप. पुण्यातील कार घटनेवरून राहुल गांधींनी भाजपला फटकारलं. पलटवार करत फडणवीस म्हणाले, अशा घटनेचं राजकारण करणं तुमच्यासारख्या नेत्याला शोभत नाही. ठाकरे पवारांना सहानुभूती, तरीही महायुतीच्या 42 जागा येतील, महादेव जानकरांचा दावा. म्हणाले, बारामतीत सुनेत्रा पवारांचा विजय निश्चित. आणि अहमदाबादेत पकडलेल्या 4 संशयित ISIS दहशतवाद्यांची कबुली, म्हणाले पाकिस्तानी हस्तकांच्या संपर्कात होते, ते कधी आणि कुठे हल्ला करायचा हे सांगायचे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन परिसरातून उमापूर मार्गे नगर जिल्ह्यात वाळू भरून हायवा घेऊन जात असल्याची माहिती IPS Dheeraj Kumar Bachchu यांना मिळाल्यावरून त्यांनी तात्काळ एक पथक रवाना करून कारवाईच्या सूचना केल्या. पथकातील 3 पोलीस कर्मचारी माजलगाव येथून खाजगी वाहनाने राक्षसभुवनकडे रवाना होऊन आज सकाळी राक्षसभुवन ते उमापूर रस्त्यावर एक विना नंबरचा हायवा त्यांनी अडवला. त्याच्याकडे रॉयल्टीची विचारणा केली असता चालकाने पावती नसल्याचे सांगितले. गाडी नंबर सांगण्यासही त्याने नकार दिला. त्या पाठोपाठ दुसऱ्या 2 हायवा देखील त्या ठिकाणी आल्या. तिन्ही हायवा ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याच्या दिशेने जात असतानाच एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी त्या ठिकाणी आली. त्यातील वाळू माफियांनी हायवाला गाडी आडवी लावली आणि माझी गाडी लावू नका, मी 1 लाख रुपये देतो असे म्हणत हुज्जत घालायला सुरुवात केली. पोलीस कर्मचारी हे कुठल्याही आमिषाला बळी पडत नसल्याचे लक्षात येताच त्यांनी रस्त्यावर आडवी लावलेली बाभळीची फांदी काढण्यासाठी पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरताच हायवा चालक व मालकाने पोलीस कर्मचारी आस्तिक कुमार देशमुख यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. हायवा चालकाचे नाव शाहरुख शब्बीर पठाण व अहमदभाई असल्याचे समजते. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटोदा तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती हबप विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या गाडीचा आज बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारच्या दरम्यान पाथर्डी नजीक असलेल्या घाटात वळणावर गहिनीनाथ गडावरून पाथर्डीच्या दिशेने जात असताना अपघात झाला. यामध्ये महाराजांच्या पायाला दुखापत झाली असून ड्रायव्हर देखील जखमी झाला आहे. सुदैवाने महाराज सुखरूप असून त्यांच्या पायाला दुखापत झाली असल्याने प्रथमोपचारासाठी त्यांना अहमदनगर येथील साईदीप या खाजगी रुग्णालयात नेले असून त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथील त्यांच्या नेहमीच्या खाजगी रुग्णालयात घेऊन जाणार असल्याची माहिती समजत आहे. अपघात कसा झाला याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नसून महाराजांची प्रकृती ठीक असून नेहमी उपचार घेत असलेल्या पुणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांना तपासणीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळत आहे. बीड येथील श्री साईराम अर्बन मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यातील गोरगरीब, कष्टकरी व शेतकरी, शेतमजूर अशा सर्वसामान्य लोकांच्या जवळपास 200 कोटी रुपयांच्या ठेवी अडकल्या असून मागील 6 महिन्यांपासून ठेवीदार हे पैसे परत मिळवण्यासाठी बँकेत चकरा मारत आहेत, परंतु त्यांना कोणीही भेटत नाही. साईराम मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा परभणे यांचा तर फोनही बंद आहे, कधी लागला तर उत्तरही मिळत नाही. यामुळे आपल्या मेहनतीचा पैसा परत मिळणार की नाही अशी चिंता ठेवीदारांना सतावत आहे. त्यामुळे आज बुधवार दिनांक 22 मे रोजी ठेवीदारांनी एकत्र येत साईराम मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा साईनाथ परभणे यांचा कोणताही ठाव ठिकाणा लागत नसल्याने व ते मागील 6 महिन्यांपासून कोणत्याही ठेवीदारांना भेटलेले नसल्यामुळे ते हरवले असल्याचे पोस्टर साईराम मल्टीस्टेटच्या मुख्य शाखेच्या गेटवर लावण्यात आले आहे. त्याचबरोबर जो कोणी त्यांना शोधून देईल त्यांना 51,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. तर आचारसंहिता संपताच प्रशासनाला धडकी भरेल असे आंदोलन ठेवीदारांकडून करण्यात येणार असल्याचे प्राध्यापक सचिन उबाळे यांनी सांगितले. गेल्या 2-4 महिन्यांपूर्वी माजलगाव तालुक्यात बिबट्याने अनेक जनावरांचा फडशा पाडला होता. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात त्या बिबट्याची दहशत निर्माण झाली होती. लहान मुलं व महिलांचे घराबाहेर पडणे देखील बंद झाले होते. त्याचसोबत शाळकरी मुलांनी शाळेला जाणेही बंद केले होते. यावर उपाययोजना म्हणून वन अधिकाऱ्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यासोबत काही सामाजिक संघटनांनी देखील यात सहभागी होऊन या अधिकाऱ्यांना सहकार्य केले होते. अनेक ठिकाणी शेतात बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे बसवण्यात आले होते. अशा उपाययोजना करून देखील बिबट्या वन अधिकाऱ्यांच्या हाती लागलाच नाही. कित्येक दिवस तो दिवसाआड पशुधनाची शिकार करत होता आणि त्यामुळे तालुक्यात दहशत पसरली होती. मात्र गेली 2-3 महिन्यांपासून बिबट्याची दहशत कमी झाल्याचे जाणवत असल्याने नागरिकांनी एकदाचा सुटकेचा श्वास सोडला होता. परंतु त्यातच मंगळवारच्या रात्री तालुक्यातील रामपिंपळगाव येथील येवले नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात बांधलेल्या 2 वर्षाच्या वासराचा फडशा पाडला. त्यामुळे पुन्हा एकदा बिबट्याचे अस्तित्व दिसून आल्याने माजलगाव तालुक्यात दहशतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली असून उपाययोजना करण्याचे त्यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले आहे. सर्वसाधारणपणे सरकारी रुग्णालयातील रुग्णसेवेविषयी सर्वसामान्य रुग्णांच्या मनामध्ये एक प्रकारची शंका असते, परंतु ही शंका दूर करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी त्यांच्या स्वतःच्या सासूचे डोळे तपासणीसाठी खाजगी रुग्णालयात न जाता थेट बीड जिल्हा रुग्णालयात जाऊन डोळ्यांची तपासणी करून घेतली. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर राधेश्याम जाजू यांनी त्यांच्या सासूचे डोळे तपासले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्णालयातील कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी फिजिशियन डॉक्टर संजय राऊत आणि डॉक्टर हनुमंत पारखे यांनी रुग्णालयातील वेगवेगळ्या विभागांची माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना दिली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.